भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांनी प्रचार सुरू केला असतानाच काही वृत्तपत्रात सुरेश म्हात्रे काँग्रेस पक्षाच्या पंजावर निवडणूक लढवण्याचा विचार करत आहेत अशा स्वरूपाच्या बातम्या प्रकाशित झाल्यानं अनेक राजकीय चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलं असताना या सर्व चर्चा निरर्थक असल्याचं सुरेश म्हात्रे यांनी स्पष्ट केलं असून महाविकास आघाडीमध्ये अशी कोणतीही चर्चा झाली नसून महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेते मंडळींनी ते स्पष्ट केलंय. त्यामुळे मी पंजा चिन्ह घेऊन लढणार हा विषय संपलेला असून कोणीतरी तो खोडसळपणा केला आहे असं सुरेश म्हात्रे यांनी स्पष्ट केलंय. लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते खूप जोमाने कामाला लागलेत आणि लोकांमध्ये सुद्धा उत्साह दिसून येतोय. दहा वर्ष खासदार कपिल पाटील हे अपयशी ठरलेत, कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाहीत. एकंदरीत त्यांच्या विरोधातील कल जनतेमध्ये दिसून येतोय. कपिल पाटील यांनी आपल्या राजकारणात विरोधकांना त्रास देत त्यांनी अनेक शिवसैनिकांना नामोहरम केला आहे. त्यामुळे आता तरी नागरिकांचा रोष पाहून कपिल पाटील यांनी बोध घ्यावा अशी प्रतिक्रिया सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
बघा, अशी आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची चर्चा महाविकास आघाडी पदाधिकारी असतील किंवा इतर कुठेही अशा प्रकारची चर्चा झालेली नाही आणि मला वाटतं तो विषय संपलेला आहे. कारण जेव्हा महाविकास आघाडीची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्यावेळेस सर्वपक्षीय सर्व प्रमुख नेते हे त्या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित होते, त्याच्यामुळं जवळजवळ तो विषय नाही. परंतु आता हा खोडसाळपणा कोणी केला असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु असा कुठलाही विषय माझ्यापर्यंत नाही. नाही, जेव्हा आपण लोकसभा क्षेत्रात आम्ही सगळे फिरतो, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते खूप जोमाने काम करतायत आणि लोकांचा देखील प्रचंड उत्साह आणि प्रोत्साहन आपण पाहत आहात की खरोखरच लोक देखील यावेळेस उत्साही आहेत. कारण गेले दहा वर्ष कपिल पाटील हे सपशेल अपयशी ठरलेले आहेत, कुठल्याही प्रकारचे काम झालेलं नाही आणि म्हणून एकंदरीत त्यांच्या विरोधात लोकांचा कल आणि लोकांचा उत्साह आपल्याला प्रत्येक जागोजागी दिसून येतो. आणि ह्या सवयींच्या माध्यमातूनच त्यांनी शिवसैनिकांना नामोहरम केलं होतं, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून मला वाटतं आता तरी या बाबतीतून त्यांनी बोध घ्यावा. लोकांचा जो कल आहे, लोकांचा उत्साह आहे, लोक जे त्यांचा द्वेष करतात.